दुचाकीची मागून धडक, तीन जण जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीला मागून दुचाकीने धडक दिल्याने तीन जण जबर जखमी झाल्याची घटना घडली. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, राहणार मोठी कडवान, हे आपली दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044 घेऊन जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवाना गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने जात असलेल्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणी, राहणार हरणीपाडा, तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले. जखमींना ताबडतोब खासगी वाहनाने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यात दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.